मदरसाच्या नावावर पैसा स्वतःच्या खिशात टाकणाऱ्या मदरसाच्या चालकावर अकोला येथील एटीएस पथकाने कारवाई केली. यवतमाळच्या पुसद येथील मदरसा चालकाने संस्थेला मदत मागण्याच्या नावावर देणगीदारांची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. अकोला येथील दहशतवाद विरोधी पथकाने उघडकीस आणलाय. या प्रकरणी एटीएसच्या तक्रारीवरून पुसद शहर पोलिसांनी मदरसा चालकाविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल केलाय. मोबिन शेख मेहबूब असे मदरसा चालकाचे नाव आहे. जामिया अशरफिया ॲडव्होकेट वेलफेअर सोसायटी पुसद या नावाची संस्था असून या ठिकाणी 10 ते 18 वयोगटातील मुले शिक्षण घेतात. या संस्थेकडून पॅम्पलेट व कॅलेंडरवर संस्थेच्या अकाउंट क्रमांक व QR कोडद्वारे देणगीदारांकडून निधी स्वीकारला जात होता. त्या पॅम्पलेटमध्ये एका QR कोडसह अकाउंट धारकाचे नाव होते. एटीएस पथकाला संशय आल्याने त्यांनी याची चौकशी सुरू केली. यात मदरसा चालकाने QR कोडद्वारे स्वतःच्या खात्यात देणगी स्वीकारल्याचे पुढे आले. देणगीदार मोहम्मद इब्राहिम अनवर मोहम्मद आझम व निसार खान इस्लाम खान यांनी जामिया अशरफिया एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटीचे पॉम्पलेट पाहून त्या दिलेल्या QR कोडवर संस्थेच्या सामाजिक कार्यासाठी देणगी म्हणून रक्कम पाठविली होती. यात त्यांची फसवणूक करण्यात आली असा आरोप करण्यात आला.
त्याच्यामध्ये एक एटीएस पुसदने 420चा गुन्हा, एक मायनॉरिटी एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन आहे मुस्लिम समाजच्या, अशा म्हणजे पूर्ण डिटेल माझ्याकडे नाही, पण ते सांगतात की फिर्यादमध्ये असं आपल्याला दिलेलं आहे. त्यांना पब्लिककडून म्हणजे चंदासारखा पैसा घेतलेला आहे, पण पर्सनलसाठी वापर केलेला आहे. एज्युकेशनसाठी पैसा घेतले, पर्सनलसाठी वापर केल्यामुळे त्यांच्या चौकशीमध्ये निष्पन्न झालेलं आहे. त्याच्यामुळे आपण गुन्हा दाखल केलेला आहे.